इंदरदेव धनगरवाडीतील जळालेल्या घरांना तात्काळ नुकसान भरपाई द्या, आमदार गोपीचंद पडळकरांची विधानसभेत मागणी. रोहा तालुक्यातील धामणसई इंदरदेव येथील डोंगराला वणव्यामुळे भीषण आग लागून येथील धनगर समाजाची 48 घरं आगीत जळून खाक झाली होती. या घटनेची आमदार गोपीचंद पडळकरांनी तात्काळ दखल घेत विधानसभेत आवाज उठवून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. धामणसई इंदरदेव धनगरवाडा हा डोंगरावर असून येथे जाण्यासाठी रस्ता नाही, पाण्याची सुविधा नाही, मात्र आजही धनगर समाज येथे राहत आहे. डोंगराला लागलेल्या आगीमुळे धनगर समाजाची 48 घरं पूर्णपणे जळून खाक झाली असून घरांचे, वस्तूंचे, जनावरांचे खाद्य मोठ्या प्रमाणात जळून खाक झाले आहे. या घटनेची माहिती दत्ता शेडगे यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांना दिल्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर थेट चालत या धनगरवाड्यावर पोहोचले होते. ग्रामस्थांची भेट घेत जळालेल्या घरांची त्यांनी पाहणी केली होती.
धनगरवाडे आहेत की जे डोंगरावरती आहेत. नितेश राणे साहेब सभागृहात आहेत. कोकणामध्ये प्रचंड धनगरवाडे आहेत, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये धनगरवाडे आहेत. मी काल धामणसई जे आहे इथं इंदरदेव रोहा तालुक्यामध्ये गेलो, तिथं त्या धनगरवाड्या जायला रस्ता नाही. तिथं वनवा पेटला, 48 घरं खाक झाली. का खाक झाली? तर तिथं जायला रस्ता नाही, त्यामुळे अग्निशमन दलाची गाडी तिथं जाऊ शकली नाही. असे हजारो धनगरवाडे हे कोकणामध्ये आहेत. आणि मागं मागणी केल्यानंतर सरकारनं मान्य केलं की धनगरवाड्यांच्यासाठी यशवंतराव होळकर रस्ते जोड योजना, लमान तांड्यांच्यासाठी संत सेवालाल महाराज रस्ते जोड योजना आणि आदिवासी पाडे जोडण्याच्यासाठी बिरसा मुंडा रस्ते जोड योजना घोषणा झाली, परंतु त्याच्यावरती निधी पडला नाही. आपल्या माध्यमातून राज्य सरकारला माझी विनंती आहे, अर्थमंत्री महोदयांच्या उत्तराच्या भाषणामध्ये या महाराष्ट्रातल्या आदिवासी पाडे, धनगरवाडे आणि लमान तांडे यांना रस्ते जोडण्याच्यासाठी त्यांनी आराखडा तयार करून त्यांच्यासाठी हजारो कोटी रुपयाचा
या ग्रामस्थांना तात्काळ नुकसान भरपाई मिळावी यासाठी विधानसभेत आवाज उठवत पडळकर यांनी नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.